ऑक्सिजनचा सप्लाय बंद पडल्यामुळे गोरखपूरमधल्या हॉस्पिटलमध्ये मृत्युमुखी पडलेल्या मुलांचा आकडा वाढलाय. तो आकडा आता तीस वर जाऊन पोहोचलाय. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रशांत.
नम्रता, खरं तर अतिशय हृदय पिळवटून टाकणारी ही बातमी आहे. उत्तर प्रदेशमधल्या गोरखपूरमधले आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या स्वतःच्या मतदारसंघामधली B R D medical college hospital नावाचं हे हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी गेल्या दोन ते तीन दिवसापासून ऑक्सिजन जो आहे, लिक्विड ऑक्सिजनची ज्या हॉस्पिटलला गरज असते तो ऑक्सिजन एका फर्मनं बंद केलेला होता आणि याचं कारण होतं की सहासष्ट लाखां लाखांचं जे बिल आहे ते हॉस्पिटलला दिलं नव्हतं आणि त्याचाच एक वचपा म्हणून हे ऑक्सिजन जे आहे ऑक्सिजनचा पुरवठा बंद करण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर दोन वेगवेगळ्या वॉर्डमध्ये असलेल्या जवळपास तीस बालकांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे आणि गेल्या छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासामधले हे सगळे मृत्यू आहेत आणि केवळ पैसे चुकवले नाहीत या कारणामुळे ठेकेदारानं या हॉस्पिटलचा ऑक्सिजन पुरवठा जो आहे तो रोखलेला होता. धक्कादायक म्हणजे अगदी दोन दिवसापूर्वीच नऊ ऑगस्टला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्वतः या हॉस्पिटलचा दौरा केलेला होता आणि त्याच्यानंतर जर अशा पद्धतीच्या काही किरकोळ कारणातून जर इतक्या मोठ्या बालकांचे मृत्यू जर होत असतील तर ती अतिशय धक्कादायक घटना म्हणावी लागेल.
नक्कीच प्रशांत, ही जी फर्म ज्याचा उल्लेख तू केलास, ऑक्सिजन सप्लाय ज्यांनी रोखून ठेवलेला होता, त्या फर्मचं नाव काय आणि त्यांच्यावर कारवाई संदर्भात काही पावलं उचलली गेली आहेत का? काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांच्याशी संपर्क तुटलेला आहे. मात्र अत्यंत धक्कादायक घटना, केवळ बिल भरलं नाही त्यामुळे जी ऑक्सिजन सप्लाय करणारी एक फर्म होती त्या फर्मने ऑक्सिजनचा पुरवठा बंद केला, जो तीस मुलांच्या जीवावरती उठलेला आहे. पुढच्या बातमीकडे वळूया.